मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा झाल्यानं नवी मुंबईत जल्लोष साजरा करण्यात आला.
सेना भगिनींच्या वतीने या ठिकाणी आज आपण हा सत्कार सोहळा म्हणले तरी वावगं ठरणार नाही.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्वसामान्य महिलांकरता, महाराष्ट्रातील गोरगरीब महिलांकरता विविध योजना आणल्या. त्या योजनेचाच एक भाग म्हटलं तर लाडकी बहीण योजना. खरंच बोलावे तैसा चाले त्याची वंचावी पाऊले या उक्तीप्रमाणे साहेबांनी सांगितलं होतं की रक्षाबंधनच्या आधी सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये तीन तीन हजार रुपये दोन महिन्याची एकदम अनामत रक्कम दिली जाईल. आणि आज आपण पाहतोय की रक्षाबंधन अजून तीन दिवसा तीन ते चार दिवसावर आहे. उद्या स्वातंत्र्य दिनाचा सोहळा आहे, तर आजच महिलांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपयाची रक्कम आलेली आहे. त्यामुळे सर्वच महिला भगिनींतर्फे महाराष्ट्राचे लाडक्या मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार. एका भावाची भूमिका साहेबांनी यथार्थपणे निभावली आहे, त्याबद्दल साहेबांचे आभार.
याचा किती महिलांना फायदा होईल?
शंभर टक्के ह्याचा सर्वसामान्य सर्वच महिलांना फायदा होत आहे. आतापर्यंत आपण पाहतोय, जर पोर्टल ओपन केलं तर तीन तीन करोडपर्यंतचे अर्ज नोंदणी केलेली आहे. अजून फॉर्म सबमिट होत आहेत, पेंडिंग आहेत, ऑनलाईन पोर्टलवर सबमिट व्हायचे. हा आकडा उद्यापर्यंत कमीत कमी साडेतीन कोटी क्रॉस करेल अशी आमची अपेक्षा आहे.